उजनी धरणात येणारी आवक कमी झाली आहे, तर दुसरीकडं उजनीतून भीमा नदी पात्रात सोडल्या जाणाऱ्या विसर्गात मोठी वाढ करण्यात आली आहे. आज मंगळवार 24 जून 2025 उजनी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत, ते अपडेट पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. उजनी धरणातून सोडल्या जाणाऱ्या विसर्गात काल दिवसभरात 10,700 क्युसेकनं वाढ करण्यात आली आहे. सध्या भीमा नदीपात्रात 35,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याशिवाय मुख्य कॅनलमधून 500 क्युसेक, पॉवर हाऊसमधून 1600 क्युसेक, टनेलमधून 700 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरणात 12,118 क्युसेकने आवक येत आहे, तर उजनीचा एकूण पाणीसाठा हा 103.50 TMC इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 39.85 TMC इतका आहे. उजनी धरण 74.38% भरलेलं आहे.